दिनांक अठरा चार दोन हजार चोवीस रोजी त्र्यंबकेश्वर येथील मंदिराच्या आसपासच्या ठिकाणातील एक Bholenath sweets, main road, Trimbakeshwar येथून एकूण अठ्ठ्याहत्तर किलो कुंदा, किंमत रुपये सदोतीस हजार चारशे चाळीस. त्याचप्रमाणे श्री नित्यानंद पेढा सेंटर, छत्रपती शिवाजी महाराज चौक, त्र्यंबकेश्वर येथून स्वीट हलवा, याला आपल्याला श्याम म्हणता येईल असा बावीस किलो, किंमत सहा हजार सहाशे रुपये. तसेच हलवा ग्वाल तेरा किलो, किंमत रुपये तीन हजार नऊशे रुपये व मे भोलेहर प्रसाद पेढा प्रसाद सेंटर, उत्तर दरवाजा, त्र्यंबकेश्वर येथून हलवा ग्वाल बावीस किलो, किंमत सहा हजार सहाशे रुपये असे एकूण चोपन्न हजार चारशे चाळीस रुपये किमतीचा कुंदा व हलवा या नावाने भेसळयुक्त पेढे व कलाकंद बर्फी तयार करण्यासाठी वापरात येणारा मावा सदृश्य अन्न पदार्थाचा साठा जप्त करून तो नाशवंत असल्याने त्र्यंबकेश्वर नगर परिषदेच्या घंटागाडीमध्ये टाकून कचरा डेपोमध्ये नष्ट करण्यात आला असून सदर प्रकरणी घेतलेले नमुने अन्न विश्लेषणासाठी पाठवण्यात पाठवण्यात आले असून अहवाल आल्यावर कायद्याचे उल्लंघनबाबत पुढील कारवाई करण्यात येईल. सदर कारवाई अन्न विभागाचे सहाय्यक आयुक्त नाशिक विभाग सभा ररागुडे, सहाय्यक आयुक्त उसी लोहकरे व ममो सानप यांच्या मार्गदर्शनाखाली व उपस्थितीत अन्न सुरक्षा अधिकारी नाशिक गोपाल कासार, योगेश देशमुख, पी एस पाटील, औ रासकर, श्रीमती ए ए पाटील, उरा सूर्यवंशी, सासू पटवर्धन तसेच अन्न सुरक्षा अधिकारी धुळे की ही बावीसकर, अन्न सुरक्षा अधिकारी नंदुरबार आबा पवार यांनी केली. तसेच धार्मिक स्थळी प्रसाद म्हणून पेढे, बर्फी, मिठाई इत्यादी खरेदी करताना सदर पदार्थ दुधापासून बनवले असल्याबाबत खात्री करून खरेदी करण्यासाठी दक्षता घ्यावी व भेसळयुक्त अन्नपदार्थ संदर्भात तक्रार किंवा काही गोपनीय माहिती असल्यास टोल फ्री क्रमांक एक आठ शून्य शून्य दोन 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 तीन सहा पाच या क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन देखील आयुक्त सभा नारागुडे यांनी केले. बघूया सविस्तर PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.